खूप मेहनत घ्यावी लागते. असं नाही की कुठं पण हे शूट केलं, ते शूट केलं आणि डायरेक्ट टाकून दिलं, तसं काही नसतं. तर व्हिडिओ पण असं सोचून समजूनच शूट करावा लागतो. चला, मी आता इथं दूध तापायला ठेवलेलं आहे. साईडला चहा पण ठेवली आहे. चहा घेतला मी, कप बशीमध्ये ओतलेला आहे. तसं तर मला कपामध्ये आवडतं, पण कधी कधी ना मी कप बशीमध्ये चहा घेते. मला खूप आवडतं कप बशीमध्ये प्यायला, लवकर गार पण होऊन जाते. तर चला, आता 7 वाजून गेलेले, 6 वाजेची उठले मी. आता सोफा पण माझा लावायचा बाकी. बघा, सोफा पण खराब झालेला, आता लावते मी सोफा पण. नाश्ता करायचा आहे. रात्रीची खिचडीच खाणार आहे मी आज नाश्त्यासाठी. मी आता इथं रात्रीची खिचडी पडलेली होती, ती गरम करते. तर नाश्त्यासाठी मला खायची, भूक लागली सकाळमध्ये. 9 वाजले आता, सर्व काही आवरून झालेले, आता 9 वाजले. तर चला म्हटलं, थोडी पडली होती रात्रीची खिचडी. रात्री मी गावाहून आले ना, खिचडीच बनवली होती, तर थोडी पडलेली, म्हटलं चला नाश्त्यासाठी. तर मी आता इथं गरम केलेली. मला आहे ना अशी गरम बनवलेली, लगेच बनवलेली खिचडी काही आवडत नाही, बाशी खिचडी आवडते, म्हणून मी आता नाश्त्यासाठी घेतली. चला, हाय, नमस्कार सर्व यूट्यूब फॅमिली, कसे आहात? बरेच असणार, बरेच आहात. आजचा दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा जावो, ईश्वरचरणी प्रार्थना. तर अचानक माझं गावाला जायचं ठरलं. तर माझ्या भाचीची भाची अचानक अटॅक येऊन वारली. तर अचानकच ठरलं मग माझं जायचं. रात्री 11 वाजता फोन आला मला. मग सकाळी पाणी पण येणार होतं, पाणी वगैरे भरलं, सर्व काय केलं. नंतर मग मी इथून 7:30 वाजता निघाली. तर अचानक झालं असं. चांगली होती ती पण, तिच्या पुतणीच्या लग्नालाच गेलेली होती. तर तिथं अचानकच अटॅक आला तिला. तर दवाखान्यामध्ये नेलं, पण बिचारी डॉक्टर पण काही वाचवू नाही शकले. घरच्या लोकांनी बी पैसा लावला, तरीसुद्धा काही वाचवू नाही शकले. तर तिथं लहान लहान पोरं आहेत. 3 वर्षाचा मुलगा आहे, सातवीला जाते, 12-13 वर्षाची मुलगी आहे, 3 वर्षाचा मुलगा आहे. तर खूप म्हणजे खूपच वाईट झालं बिचाऱ्याचं. असं व्हायला नको होतं, पण आता देवापुढे कोणाचं काही चालत नाही. आता तो जसं ठेवेन तसंच आपल्याला राहावं लागणार आहे. देवापुढे आता कोणाचंच चालत नाही, तर आपण पण काही करू शकत नाही. तर पण खूप वाईट झालं बिचारीचं. खूप लहान मुलगा आहे, 3च वर्षाचा मुलगा आहे, आता त्याला चौथं वर्ष लागणार आहे.
खूप कष्टाळू पण होती, खूप कामं करायची, शेतीबाडी होती त्यांचीवाली. शेती कामच करायचे ते. तिचा नवरा पण आणि ती पण शेती कामच करायचे. ते शेतात जायची, ती खूप कष्टाळू पण होती ती. तिकडनं तर आम्हाला सीटच भेटलं नाही, उभंच राहून यावं लागलं आम्हाला. इतकी गर्दी, किती पाच सहा बसा गेल्या पण तरीसुद्धा इतकी गर्दी गाड्यांमध्ये, तर उभं राहूनच आलो आम्ही. तसंच 5 वाजता आले मी घरी. त्यानंतर मग व्हिडिओ मी काही शूट केला नाही. पण म्हटलं चला आता तुमच्याशी गप्पा मारावं, थोडंसं बोलावं, थोडंसं तिच्याबद्दल सांगावं. बिचारीला खूप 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 भावपूर्ण श्रद्धांजली. तर कोणाच्या सोबतही असं घडू नये. तर अशा प्रकारे घटना झाली. चला म्हटलं आज काही व्हिडिओ बनवायला पण काही नाही होतं. तर चला, खूप खूप म्हणजे खूपच हे पण एक टेन्शनच राहतं, व्हिडिओ बनवायचं, एडिटिंग करायचं, नंतर तुमच्यापर्यंत पोचवायचं. खूप तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मला सुद्धा तुमच्या सपोर्टची गरज आहे. जसं बाकीच्यांना ताईंना दादांना तुम्ही करता तसं मला सुद्धा करा. मला सुद्धा तुमच्या सपोर्टची गरज आहे. मी पण खूप मेहनत करते, मेहनत करूनच व्हिडिओ बनतो तो आणि खूप मेहनत घ्यावी लागते. असं नाही की कुठं पण हे शूट केलं ते शूट केलं डायरेक्ट टाकून दिलं, तसं काही नसतं. तर व्हिडिओ पण असं सोचून समजूनच शूट करावा लागतो. त्यानंतर एडिटिंगला खूप वेळ लागतो, 2-3 तास तर एडिटिंगला लागून जातात. त्यानंतर मग व्हिडिओ अपलोड करता येतो. तर जसं आहे तसं वाकडं तिकडं पण मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते. तर प्लीज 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 व्हिडिओ पूर्ण बघत जा, सपोर्ट करा मला. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आज तर एवढंच, मी काय आज रेसिपी पण शूट केलेली नाही आहे. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.